अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. धक्कादायक, विट्यात स्टील दुकानाला भीषण आग, 4 जणांचा होरपळून मृत्यू तर 2 जण गंभीर जखमी, शहरामध्ये शोककळा. सांगलीत धारदार शस्त्राने युवकाची हत्या, संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड. प्रसाद लाड आव्हाड, मिलिंद नार्वेकर यांची माघार, तर उपाध्यक्षपदासाठी आव्हाड विरुद्ध नवीन शेट्टी अशी लढत. मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेसची एकला चलोरेची भूमिका, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्याकडून जाहीर. नाशिकमध्ये आगामी सर्व निवडणुका एकत्र लढणार, महाविकास आघाडी आणि मनसेच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये घोषणा, तर पत्रकार परिषदेविषयी माहितीच नाही, प्रदेशाध्यक्ष समकाळ यांचे वक्तव्य. मुंबई पालिकेच्या 227 पैकी 125 जागांसाठी मनसेची यादी तयार. उद्धव ठाकरे यांच्या सोबतच्या युतीच्या आधीचे घेतला जागांचा आढावा. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर सेनेशी चर्चा होण्याची शक्यता. राज्यामधल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतीसाठी आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया, मात्र राजकीय पक्ष महायुती की महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढवणार हे अद्यापही अस्पष्ट. फलटणमधल्या महिला डॉक्टरला न्याय मिळावा यासाठी काँग्रेस आक्रमक. मुख्यमंत्री फडणवीसांच्या वर्षा बंगल्याला घेराव घालण्याचा प्रयत्न, आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड. साताऱ्यामध्ये मंत्री शिवेंद्रराजे आणि उदयनराजे यांचे मनोमिलन. उदयनराजेंच्या सोबत एकत्र निवडणूक लढणार, शिवेंद्रराजेंकडून स्पष्ट. बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी माजी खासदार सहकार रत्न माननीय श्री अण्णासाहेब जोल्लेजी यांची निवड. Mahamedia24 news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.